वारी हनूमान येथे आमदार भारसाकळे दाम्पत्यांचा मुख्य ओम शांती शाखेकडून सत्कार. तेल्हारा तालुक्यातील वारी हनूमान येथे अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार भारसाकळे यांच्या सपत्नीक सत्काराचा समारंभ अठ्ठावीस जानेवारी रोजी पार पडला. मुख्य ओम शांती शाखा हिवरखेडच्या वतीने शाखेच्या संचालिका ब्रह्मकुमारी रश्मी दिदी यांच्या नेतृत्वात आमदार प्रकाश भारसाकळे यांचा शाल व श्रीफळ देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. आमदार भारसाकळे यांनी झेंडारोहण व कळस स्थापनेचा संकल्प केला होता, त्याची आज संकल्पपूर्ती झाली. त्या अनुषंगाने आज वारी हनूमान येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी हिवराडे मॅडम, श्रीमती रेड्डी मॅडम, सौ जानकी मामनकर, सौ पिंजरकार, श्रीमती गंगूबाई इल्लरकर यांच्यासह भाजपाच्या कुसुमताई भगत, जिल्हा परिषद सदस्या सौ सुलभा रमेश दुतोंडे, महेंद्र कराडे, राजू रावणकर, गजानन उंबरकर, बाळासाहेब नेरकर, मोहन मानसेता, देविदास फोपसे, मनोहर दुतोंडे, गजानन पिंजरकार, देविदास इखार, लक्ष्मण हिवराडे, गोपाल भुजबळे, अमोल नेरकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.